मित्रांनो, वेरूळच्या शिवारात शेकडो वर्षांपासून कुणबिकी करणाऱ्या भोसले घराण्याचा कर्ता पुरुष बाबाजी भोसले यांना त्यांच्या कर्तबगारीने वेरूळ गावाची पाटीलकी मिळाली आणि भोसले घराण्याचे कर्तृत्व फुलायला लागले. त्यांची मुले मालोजी आणि विठोजी वडिलांपेक्षा अधिक कर्तबगार निघाली आणि त्यांनी निजामशाहीत सरदारकी मिळवली. भोसल्यांच्या कर्तृत्वाचा डंका वेरूळची शीव ओलांडून पुण्यापर्यंत गाजू लागला. मालोजीराजांनी घालून दिलेल्या भक्कम पायावर स्वराज्याचे संकल्प राऊळ बांधण्याचे काम केले शहाजीराजांनी. भातखेडीच्या युद्धातील अतुलनीय पराक्रमाने शहाजीराजांच्या कर्तृत्वाच्या फैरींनी दिल्लीच्या मुघलशाहीच्या कानठळ्या बसल्या. निजामशाहीला नेस्तनाबूत करायला टपलेल्या मुघलशाही व आदिलशाही सोबत प्रखर संघर्ष करत त्यांच्या नाकावर टिचून शहाजीराजांनी बाल निजामाला मांडीवर बसवून निजामशाहीचा कारभार चालवला. शहाजीराजांनी संकल्पिलेल्या स्वराज्य राऊळावर कळस चढवण्याचे काम केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. रयतेला सर्वंकष शोषणातून मुक्त करणारे स्वराज्य स्थापनेचे राजकीय कार्य तर त्यांनी केलेच, पण त्याहीपेक्षा सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रातले सामान्यजनांचे मानसिक दास्यत्व व शोषण याविरुद्ध त्यांनी विद्रोह केला. शोषित शूद्रातिशूद्रांना त्यांनी हाती तलवार घेऊन अन्यायाविरुद्ध लढण्याचे सामर्थ्य बहाल केले व युद्ध करणे हे फक्त क्षत्रिय कर्तृत्व आहे या शतकांच्या मनुस्मृती कल्पनांना लाथाडले. पुनवडी उद्ध्वस्त करून तिथल्या वेशीत मुरार जगदेव कुलकर्णीने लोखंडी पहार ठोकली होती व त्या पहारीला चपलांचा हार लटकावला होता आणि जो कोणीही पहार उपटून इथे वस्ती वसवण्याचा प्रयत्न करील त्याचा निर्वंश होईल अशी शापवाणी उच्चारली होती. ब्राह्मणांच्या शापवाणीला आजही भले भले टरकतात. मग चारशे वर्षांपूर्वी कशी परिस्थिती असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. ब्राह्मणांच्या अशा दहशतीच्या काळात शिवरायांनी ती पहार उपसून फेकून दिली आणि पुनवडीला लाल महाल बांधून ब्राह्मणांनी जाणीवपूर्वक सामान्य जनांच्या मनात घातलेली शतकांची मानसिक गुलामी ध्वस्त केली. एकदा परधर्मात गेलेल्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत स्वधर्माची कवाडे बंद होतात असा ब्राह्मण धर्माचा आदेश होता. पण शिवाजी महाराजांनी बजाजी नाईक निंबाळकर आणि नेताजी पालकर या परधर्मात गेलेल्या आपल्या आप्तजनांना त्यांच्या इच्छेखातर पुन्हा स्वधर्मात घेतले आणि ब्रह्मवृंदांच्या या ब्रह्मवाक्याला तिलांजली देऊन धर्माच्या ठेकेदारांना आसमान दाखवले. शिवरायांच्या काळात ब्राह्मणांनी स्त्रियांच्या दागिन्यांच्या लोभाने सती प्रथा सुरू केली होती. पण शिवरायांनी आपले वडील शहाजीराजे यांच्या अपघाती निधनानंतर आपली आई जिजाऊंना सती जाण्यापासून रोखून सती प्रथेसारख्या तत्कालीन अनिष्ट आणि क्रूर प्रथेला मर्यादित स्वरूपात का असेना पण विरोध केला.
ब्राह्मण धर्मात एखादा मुलगा पालथा अर्थात पायाळू जन्मला म्हणजे त्याला घरबुडवा, वंशबुडवा, राज्यबुडवा संबोधून अशुभ ठरवले जायचे. पण सन सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा दुसरा मुलगा राजाराम याचा जन्म झाला. जेव्हा आपला मुलगा राजाराम हा पालथा जन्मला आहे अशी अशुभ वार्ता घेऊन सेविका आली, तिचा चेहरा चिंतेने म्लान दिसत होता. तेव्हा शिवरायांनी माझा मुलगा पालथा जन्मला याचा अर्थ हाच की तो मोगलशाही पालथी घालील असे सकारात्मक उद्गार काढून तत्कालीन पुरोहितशाहीने पेरलेल्या गैरसमजुतींना मुठमाती दिली. अमावस्या आणि अमावस्येच्या अंधाऱ्या रात्रीविषयी भटांनी आपल्या धार्मिक ग्रंथांमधून समाजात अनेक गैरसमजुती पेरून ठेवल्या होत्या. पण शिवरायांनी आपल्या कारकिर्दीत अमावस्येच्या काळ्या कभिन्न रात्री अनेक लष्करी कारवाया केल्या आणि दिमाखदार विजय संपादन केले आणि कृतीतून अशा अंधश्रद्धांना दूर करण्याचा प्रयत्न केला. शिवरायांनी शेकडो किल्ले बांधले, अनेक इमारती बांधल्या, पण एकाही किल्ल्याच्या वा इमारतीच्या बांधकामाचे उद्घाटन भटांच्या हातून केले नाही किंवा त्यासाठी कोणत्याही प्रकारचे ब्राह्मणी कर्मकांड केले नाही. आपल्या सैन्याला रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी सक्त ताकीद देऊन व या आदेशाची अंमलबजावणी करून तोपर्यंत रयत ही फक्त लुटण्यासाठीच असते हेच मध्ययुगीन इतिहासाच्या पानापानावर रंगवणाऱ्या सल्तनतींच्या आणि सामंतांच्या शोषक इतिहासाची पाने शिवरायांनी टराटरा फाडली. ब्राह्मण म्हणजे भूदेव. मनुस्मृती आधारित धर्मानुसार त्यास कोणत्याही अपराधासाठी कोणत्याही परिस्थितीत शिक्षा देणे वर्ज्य होते. शिवरायांनी हा आदेश लाथाडला. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो असा सवाल करून कामचुकार ब्राह्मण कर्मचाऱ्यांना वठणीवर आणले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला उभा चिरून मनूच्या आदेशाचे दोन तुकडे केले. समस्त भारतवर्षात क्षत्रियत्व फक्त राजपुतांत शिल्लक राहिले असल्याने व शिवाजी हा शूद्र असल्याने तो राज्याभिषेक करू शकत नाही असा धोशा धर्मांध ब्रह्मवृंदांनी करूनही प्रागतिक विचारी ब्राह्मणांना सोबत घेऊन रायगडावर स्वतःचा राज्याभिषेक घडवून आणला आणि राज्यक्रांती केली. संभाजीराजे व कवी कलश यांच्यासोबतच्या सततच्या वैचारिक मंथनाने प्रभावित होऊन साकल्याने विचार करून शिवरायांनी वैदिक राज्याभिषेक नाकारला आणि समतावादी शाक्त राज्याभिषेक व त्यासाठीची पूर्वअट अर्थात हीनजातीय विदुषीसोबत शैव विवाह करून जात्यंतक धर्मक्रांती केली. पुराणोक्त धर्माने हिंदूंवर सप्तबंदी घातली होती. त्यात धर्मबंदी, शस्त्रबंदी, शास्त्रबंदी, समुद्रबंदी, परदेशबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी या सात मर्यादांचा समावेश होता. शिवरायांनी परधर्मात गेलेल्यांना स्वधर्मात घेऊन धर्मबंदी उद्ध्वस्त केली. शूद्रांना शस्त्र चालवण्याचा अधिकार नव्हता. शिवरायांनी शूद्रातिशूद्रांच्या हाती तलवार देऊन शस्त्रबंदी अव्हेरली.
ब्राह्मण व क्षत्रियांशिवाय कोणासही ज्ञान संपादण्याचा वा ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार नव्हता. पण शिवरायांनी संभाजीराजांना संस्कृत पंडित बनवले आणि त्यांना साहित्य लेखनास प्रवृत्त करून ज्ञान प्रसार प्रचारही करवला. कोणत्याही हिंदूला समुद्रोल्लंघन निषिद्ध होते, अर्थात समुद्रावरून प्रवास करण्यास बंदी होती. असा गुन्हा करणाऱ्यास धर्मभ्रष्ट केल्या जाई. शिवरायांनी आरमाराची स्थापना करून ही बंदी लाथाडली. कोणत्याही हिंदूला परदेश प्रवास करण्यास बंदी होती. शिवरायांनी आपली जहाजे अरबस्तानच्या मस्कतपर्यंत व्यापारास पाठवली आणि परदेश बंदीची बेडी तोडली. जातीबाहेरील व्यक्तीसोबत भोजन करण्यास ब्राह्मणी धर्माने बंदी घातली होती. शिवरायांनी अठरा पगड जातींना मावळा या एकाच सूत्रात बांधून त्यांना एकाच पंक्तीत बसवले व सर्वांना एकत्र भोजन करावयास लावून रोटी बंदी नाकारली. जात तर सोडाच, पण पोट जातीच्या बाहेरही लग्न करण्यास त्या काळात बंदी होती. शिवरायांनी समतावादी शाक्त धर्माचा स्वीकार करून हीन जातीय विदुषी महिषी सोबत शैव विवाह करून बेटीबंदी उद्ध्वस्त केली आणि जात्यंतक समाजक्रांतीचा पाया रचला. अशा क्रांतिकारी निर्णयांमुळेच ब्राह्मणी सामंती छावण्यांमध्ये भूकंप होण्यास सुरुवात झाली. त्यांना आपले अस्तित्व दोलायमान वाटायला लागले आणि त्यातूनच या महानतम राजाची हत्या घडवून आणल्या गेली. भारतातील आधुनिक युग अवतीर्ण होता होता मध्ययुगीन काळोखात गडप झाले. अशा महान क्रांतिकारकांच्या समस्त क्रांतिकारी कृतीस विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय संविधान.